शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझ्या आजूबाजूचा परिसर दाखवते घराच्या. तर मानवाच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. तर त्यापैकी आता मुख्य म्हणजे शुद्ध हवा मिळणे हे एक खूप दुर्मिळ झाले, कारण आपण पाहतो की शहरात किती प्रदूषण वाढलं आहे आणि ऑक्सिजनचं प्रमाण किती घटलेलं आहे शहराच्या ठिकाणी आपण पाहतो. पण असं मोकळ्या हवेत ऑक्सिजनचं प्रमाण पण भरपूर असतं आणि एकदम फ्रेश वाटतं असं. तर आमचं मेडिकल शॉप असल्यामुळं बरेचसे लोक मला म्हणतात की तुम्ही एवढं शेतात का राहता, तुम्ही सासवडमध्ये का नाही राहते? तर तसं पाहिलं तर सासवडमधल्या कुठल्याही चांगल्या आलिशान सोसायटीमध्ये घर घेऊन राहता येईल एवढी माझी परिस्थिती आहे. पण माझी ही जी नाळ जोडलेली आहे ती निसर्गाशी जोडलेली नाळ आहे. तर मला अजिबात फ्लॅट सिस्टीममध्ये किंवा सोसायटीमध्ये असं करमत नाही. तर हे जे निसर्गरम्य वातावरण आहे, असं घर, आजूबाजूला झाडं आणि मुख्य म्हणजे मी जे सेंद्रिय वगैरे भाजीपाला आहे आपल्या घरी लागणारा, तर जे अन्न, तर आत्ता आपल्याला विषमुक्त अन्न मिळणं हे पण खूप काळाची गरज आहे. कारण खूपच रासायनिक खतांचा मारा, औषधांचा मारा, यामुळं जे आपण पाहतो की अनेक आजारांना आमंत्रण मिळतं. की जर आपण जे अन्न खातो, आपण जो भाजीपाला फळं खातो, तर ती जर आपल्याला अगदी कीटकनाशकं फवारलेली किंवा जास्त रासायनिक खतं वापरलेली जर आपण फळं भाज्या खाल्ले तर त्यातून वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण मिळतं. तर ते सगळं टाळण्यासाठी कमीत कमी जेवढं शक्य आहे आपल्याला तर तेवढं म्हणजे तेवढ्या भाज्या तर आम्ही नक्कीच घरी पिकवतो. आजूबाजूला कमीत कमी 50% जरी आपलं प्रमाण कमी झालं बाजारातून भाज्या आणण्याचं तरी आपल्याला बराचसा त्याचा फायदा होतो. आणि मुख्य म्हणजे शुद्ध हवा. तर शुद्ध हवा मिळणं हे खूप आत्ता काळाची गरज आहे प्रत्येकाला. आणि अशा प्राण्यांच्या, झाडांच्या संपर्कात राहणं आम्हाला खूपच आवडतं. ही माझी सूनबाई आहे. आणि आम्हाला म्हणजे असं फ्लॅट सिस्टीममध्ये करमणारच नाही. म्हणजे जरी कुठं पाहुण्यांच्याकडे गेलो आपण आणि तिथं 2-3 दिवस राहायचं म्हटलं तर अगदी कोंडल्यासारखं किंवा सोन्याच्या पिंजऱ्यात राहिल्यासारखं वाटतं अक्षरशः. तर ही अशी आमची मोकळी शुद्ध हवा आणि आजूबाजूचा परिसर, माझी ही फुलझाडं, ही माझी पूर्ण फॅमिलीच आहे. म्हणजे झाडं, फुलं, फळं, प्राणी. आमचं फक्त माणसांचंच कुटुंब नाही आहे आमचं, तर आमच्याकडं आहेत ही जनावरं म्हणजे गाई, आमच्याकडची कुत्री, मांजरं, त्यानंतर आजूबाजूची ही झाडं, हा सुद्धा आमचा एक परिवारच आहे. त्यामुळं आम्ही जेव्हा सगळे असं त्यांना रोज भेटतो, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतो. खरंच झाडं बोलतात असं मला आता वाटायला लागलं आहे, कारण आता इथं मी राहून जवळजवळ 15 वर्ष झाली. तर ज्यावेळेस आपण त्या झाडांच्या आजूबाजूला जातो किंवा त्या झाडांना आपण लावलेल्या स्पर्श करतो, तर ती मला अशी मोहरलेली किंवा अशी थोडीशी हललेली जाणवतात ती झाडं. तर त्यांचा म्हणजे आपल्याशी जिव्हाळा जो उत्पन्न झालेला असतो तो खरंच म्हणजे निसर्गाशी आपलं नातं जोडल्यासारखंच आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी असं जर कुठं तुम्हाला जागा असेल किंवा फार्म हाऊस असेल तुमचा, आजूबाजूला बंगल्याच्या घराच्या जागा असेल, तर आपल्या कुटुंबापुरती फळं, फुलं, भाज्या जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं तर नक्कीच आपण करू शकतो. तर इकडं मी रोपं तयार केलेली आहेत काही भाज्यांची, आता ती लावायची आहेत. इकडं मिरची लावलेली आहे. त्यानंतर इकडे जो आहे तो देशी छोटा पावटा, अगदी ते मी वाई साताऱ्याहून त्याचं बियाणं आणलं होतं, गावरान वाण आहे ते. तर चनुरा पावटा बोलतात त्याला. तर आमचा वीरू पहा कसा लगेच पाहतोय, मी इकडे आले तर तो खायचं सोडून पाहत बसलाय. आणि हे पपईचं झाड आहे, सेंद्रिय पद्धतीनेच लावलेलं आहे. त्याच्या शेजारी शेवग्याचं एक झाड लावलेलं आहे. म्हणजे सीझनला आता फुलं आले शेवग्याला, तर सीझनला आपल्याला शेंगा घरीच आपल्याला मिळतील. तर त्याच्यावर कुठल्याही प्रकारची मी फवारणी वगैरे करत नाही. हे झाडं, फळांची झाडं किंवा भाज्यांची जी झाडं आहेत त्याच्यावर फक्त शेणखताचा वापर करतो ह्याला. आणि हे पहा वेल असे लावलेले आहेत, तर अगदी गजबजलेत भाज्यांनी, अशा वेगवेगळ्या भाज्या आहेत. तर हा जो आनंद असतो तो आपल्याला खूपच अवर्णनीय असा आनंद असतो की आपण लावलेल्या भाज्या, आपण स्वतः पिकवलेल्या भाज्या आपण ज्यावेळेस खातो तर त्याची चव आणि तो आनंद असतो तो कुठल्याही शब्दात आपण वर्णन करू शकत नाही. तर इकडे पहा हे चाफ्याचं झाड, अगदी छोटीशी फांदी आणून लावली होती त्याची, पण आधी किती छान असं बहरलं आहे आता ते. आणि हे जेव्हा आम्ही इथे राहायला आलो त्यावेळेस हे त्याच्यासमोर रामफळाचं झाड लावलेलं आहे. तर ह्याला पण आता एवढी छान फळं आले, तशी आतून गच्च भरले फळांनी. हे पहा अशी छोटी छोटी आता यायला लागली, ती मोठी होतील आता 1-2 महिन्यात रामफळं. इकडे चिंचेचं एक झाड आहे, त्याला पण आता चिंचा लागलीत. आणि समोर जे तुम्ही पाहिलं ते मोठं झाड ते आधीच लावलेलं होतं घर बांधायच्या अगोदर. तर अशी फळं आपण लावलेल्या झाडांना फळं आलेली पाहिली की त्याचा आनंद खूपच वर्णनीय असतो. आणि इकडे डाळिंबाचं झाड आहे आणि इकडे पण वेल लावलेले आहेत वेलवर्गीय भाज्यांचे, गोसवळी, दोडका, त्यानंतर पावटा, डफळ, वाल असे वेगवेगळे वेल आहेत.
तर असा हा आमच्या घराचा परिसर आहे. ते इथे तुळशी वृंदावनाच्या ओट्यावर मी जरा वेळ बसले. त्यानंतर जी जी फुलं तोडली होती तर ती फुलं पहा, अशी किती सुंदर सुंदर फुलं आहेत. आणि यातला देशी गुलाब आहे, त्याचा वास तर एवढा अप्रतिम असतो. खूपच सुगंधी अशी फुलं आहेत ही, मस्त. तर हा आनंद म्हणजे आपण वर्णन करू शकत नाही असा आनंद असतो. तर हा आमचा व्लॉग तुम्हाला आणि आमच्या घराचा परिसर तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला अजूनही वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत ती दाखवते. तर आत्ता मी एक 3-4 प्रकारचीच झाडं तुम्हाला दाखवली. तर अजून खूप प्रकारची झाडं आहेत मागच्या बाजूला, पलीकडच्या बाजूला, तर ती झाडं पण मी तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये दाखवते. तर तोपर्यंत आपण तोपर्यंत आता थांबूया आपण इथेच आणि परत भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.